अयोध्येत राम जन्मभूमीवर प्रभू रामचंद्रांचे मंदिर झाले पाहिजे यासाठी अनेकांनी आंदोलनात सहभाग घेतला अनेकांनी बलिदान देखील दिले होते याच लढ्यातील एक कारसेवक निवास पाटील यांनी सक्रिय सहभाग घेत एकोणीसशे ब्याण्णव पासून राम मंदिर होईपर्यंत पाया चप्पल न घालण्याचा त्यांनी निर्धार केला होता 22 जानेवारीला संकल्प निमित्त त्यांचा गावात हा नागरिक सत्कार देखील करण्यात येणार आहे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील शिये गावात राहणारे निवास पाटील यांनी एकोणीसशे ब्याण्णवच्या अयोध्येच्या लढ्यात सक्रिय सहभाग घेतला तेव्हापासून गावात निवास पाटील यांना रामभक्त म्हणून ओळखलं जातं निवास पाटील हे रिक्षातून शालेय मुलांना शाळेत सोडण्याचं काम करतात याचबरोबरच गावात अनेक सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो समाजसेवेच्या माध्यमातून शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून मोहिमा करत अयोध्येत राम मंदिर व्हावे यासाठी जनजागृती केली सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला ला अयोध्येत बाबरीचा ढाचा पडला तेव्हा त्या ठिकाणी साडेतीन फुटाचे मंदिर बांधण्यात निवास पाटील हे सक्रिय होते मात्र या ठिकाणी भव्य राम मंदिर व्हावे यासाठी अनेक कारसेवकांनी वेगवेगळे निर्धार केले होते तर निवास पाटील यांनी जोपर्यंत भव्य राम मंदिर होत नाही तोपर्यंत पायात चप्पल न घालता अनवाणी आयुष्य जगण्याचा निर्धार केला होता यावेळी ते केवळ एकोणीस वर्षाचे होते या निर्धारामुळे त्यांच्या या अतिशय चांगल्या निर्धारामुळे अनेकांनी आता आश्चर्य व्यक्त केले आहे काय सांगाल कधीपासून तुम्ही हे पण केलं होतं आणि आता तुमचं पण जे आहे ते पूर्ण होताना दिसते बावीस तारखेला अयोध्यामध्ये राम मंदिर पूर्ण होत आम्ही सहा डिसेंबर एकोणीसशे ला जी कारशेवा आयोजित झाली त्या कारशेवमध्ये प्रत्यक्षात भाग घेऊन त्या ठिकाणी बाबरी ढाचा आम्ही पाडला आणि बाबरी ढाचा पाडल्यानंतर भव्य या ठिकाणी राम मंदिर होत नाही आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती स्थापित होत नाही तोपर्यंत आमच्या पायामध्ये चपला घालणार नाही असं मी त्यावेळेला निर्धार केला एक पण केलं आणि हे पण म्हणजे या पणाच्या पाठीमागं कोठारी बंधूंचं बलिदान हेच माझ्यासाठी प्रेरणास्थान होतं कारण तेच सक्क भाऊ जर दोन या ठिकाणी बलि मंदिरासाठी जर बलिदान देत असतील तर आपण काहीतरी करावं असा एक मनामध्ये हे आला आणि ह्या मंदिरासाठी ह्या अपूर्ण राहिलेल्या जन्मस्थानाच्या ह्या प्रश्नासाठी आपण इथून पुढचं आयुष्य संपूर्ण आणवाणी जरी गेलं तरी चालेल परंतु मंदिर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चप्पल पायात घालायचं नाही असा मी ठामपणे निर्धार केला आणि हा निर्धार आज बावीस जानेवारीच्या दिवसाच्या निमित्तानं माझा हा निर्धार पूर्ण होतोय माझंही वृत्त पूर्ण होतोय याचा मला अभिमान आहे आणि याचा मला आज आनंद आहे काय अडचण वर्षामध्ये काय अडचण जे वृत्त मी धारण केलं ते वृत्त आज पूर्ण होतंय याचा आनंद तर आहेच पण मध्यंतरच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागलं काही जणांनी निंदानानस्थी केली काही जणांनी चेष्टा केली काही जणांनी विनवणे केल्या की के आता अशक्य गोष्टीसाठी हे पन, पण पण हे काही शक्य होणार नाही राम मंदिर होणार नाही अशा बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी जे काय म्हणणं होतं त्या म्हणण्याला आम्ही तोंड देण्याचा प्रयत्न केला त्यांना समजावून सांगण्याचा सा प्रयत्न केला की एक ना एक दिवस आ, या मंदिरासाठी असंख्य कारसेवकांनी असंख्य रामभक्तांनी बलिदान दिलं तसंच माझ्यासारख्या असंख्य वृत्तधारी रामभक्तांची सुद्धा इच्छा पूर्ण होणार आणि राम मंदिर शंभर टक्के होणार याची मनाशी निर्धार करून आम्ही त्या पद्धतीनं वाटचाल केली बऱ्याच जणांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला काही जणांनी तरी चप्पल घालण्याच्या विनवणी केल्या तरीसुद्धा एक मदा मनामध्ये निर्धार ठेवला की काही हो आयुष्यात अनु पुरा अनुभवाने जरी गेलं तरी चालेल पण एकदा जे काही वृत्त हातात घेतले ते वृत्त पूर्ण केल्याशिवाय आपण राहायचं नाही मग भले आपल्या नशिबात असो वगैरे नसो पण सगळ्यांच्या साक्षीनं रामभक्तांच्या या अतूट श्रद्धेमुळं आणि आज हा बावीस जानेवारीचा क्षण आपल्याला बघायला मिळतोय आणि माझं वृत्त पूर्ण होते हा माझ्यासाठी सोन्याचा दिवस आहे